काल अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान कोसळलं आणि प्रवाशांचा दुर्दैवी अंत झाला. मात्र एका प्रवाशाचा जीव वाचलाय आणि त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि सर्वांना प्रश्न पडलाय की हा प्रवासी नेमका बचावला कसा? रमेश विश्वासकुमार यांनी सतर्कता दाखवून आपला जीव कसा वाचवला ते आपण या व्हिडिओत पाहू. रमेश विश्वासकुमार यांनी विमान जमिनीवर आदळण्यापूर्वी उडी मारली की शेवटपर्यंत विमानातच बसून होते याविषयी नेमकी खातरजमा होऊ शकलेली नाहीये. मात्र रमेश विश्वासकुमार हे विमानातील 11A या आसनावर बसले होते. रमेश विश्वासकुमार हे विमानातील इमर्जन्सी एक्झिटजवळ बसले होते. त्यामुळे अपघात होतोय असं वाटताच त्यांनी इमर्जन्सी दरवाजातून उडी टाकली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. रमेश विश्वासकुमार हे भारतीय वंशाचे ब्रिटिश नागरिक आहेत. ते आपल्या कुटुंबियांना भेटण्यासाठी भावासोबत भारतात आले होते. त्यांनी सांगितलं की अपघातानंतर मी उठलो तेव्हा माझ्या आजूबाजूला मृतदेह पडले होते. मी प्रचंड घाबरलो होतो. मी उठून उभा राहिलो आणि धावायला लागलो. माझ्या अवतीभोवती सगळीकडे विमानाचे तुकडे पसरले होते. त्यानंतर काही लोकांनी मला धरलं आणि रुग्णालयात आणलं. एकूण काय, नशीब बलवत्तर जर असेल तर केवढीही मोठी दुर्घटना घडू देत, आसपास मृतदेहाचा खच असू देत, तुम्ही मात्र वाचणार आणि तुम्ही सुखरूप असणार. याचं हे जिवंत उदाहरण आहे ते म्हणजे रमेश विश्वासकुमार. केवळ नशीब बलवत्तरच असून चालत नाही, तर अशा कठीण प्रसंगी तुम्ही किती सतर्कता दाखवता याच्यावर तुमचं उद्याचं भविष्य अवलंबून आहे.